नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषा यावर आधारित आपण काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. भाग 6व्या क्रमांकाचा व्हिडिओ. या अगोदर आपण 5 व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्यामध्ये आपण प्रॅक्टिस क्वेश्चन आणि मराठीचा अभ्यास कसा करावा या संदर्भानं सविस्तर चर्चा केलेली आहे. तर अधिक वेळ न घेता आपण काही मराठीचे सराव प्रश्न पाहूयात.
प्रश्न पाहूयात. 61 नंबरचा प्रश्न आहे. या अगोदर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मराठीची तयारी व नंतरच्या 4 व्हिडिओमध्ये 60 प्रश्नांवर चर्चा केली आहे. या व्हिडिओमध्ये एकूण 15 प्रश्नांवर आपण चर्चा करूयात. प्राजक्ता नुकतीच स्वयंपाक करायला शिकू लागली होती, पण ती तिच्या मैत्रिणींमध्ये मी सर्व स्वयंपाक उत्कृष्ट बनविते, मला सर्व पदार्थ चविष्ट बनविता येतात अशा बढाया मारायची. या वाक्यसमूहासाठी खाली दिलेल्या म्हणीतून योग्य म्हणीचा पर्याय निवडायचा आहे. <clears throat> तर इथे योग्य म्हण बसते की उथळ पाण्याला खळखळाट फार, म्हणजे काय, थोडंसं असलं तरी खूप जास्त फुगवून सांगणे. पाणी जर उथळ असेल तर ते जास्त खळखळाट फार म्हणजे जास्त आवाज करत वाहत जाते. एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजे कुठली गोष्ट कामाची नसणे. उचलली जीभ लावली टाळूला म्हणजे सरळ सरळ बोलत सुटणे, कुठलाही संदर्भ न पाहता. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्वत्र सारखी परिस्थिती. पुढचा प्रश्न पाहूयात. विहग, द्विज, अंडज हे शब्द पर्यायी उत्तरातील कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर बघा, हत्ती, हत्ती नाही ना, हत्तीला काय आहे समानार्थी? गज, कुंजर, सारंग, नाग, करी, पिल्लू, म्हणजे हे नाही. वानर, वानर पण नाही, कारण वानरला समानार्थी काय? मर्कट, कपी, शाखामृग. नवरा, नवरा पण नाही. वल्लभ, भ्रतार, पती, धव, कांत, दादला, नाथ, आंबुला, कवेश, भरता, स्वामी हे शब्द नवरा शब्दाला समानार्थी आहेत. मग आपलं उत्तर आहे पक्षी, म्हणजेच काय? विहग, द्विज आणि अंडज. <clears throat> खालीलपैकी अचूक वाक्य कोणते? आता प्रमाण लेखनानुसार अचूक वाक्य कोणते? स्वातंत्र्य, समता ही आणि बंधुता ही महत्त्वाची तत्वे. तत्वे असं नसतं ना, याला दोन त असतं, तत्वे. जीवनात सामाजिक आर्थिक समता प्रस्थापित होणे चांगले. चांगले असं नाही लिहित, चांगले कसं लिहितात? चवर अनुस्वार असतो. ज्या वर्तनाने सर्वच हित होईल ओके, अशा वर्तन करायला शिकवणारा धर्म खरा धर्म होईल. वर्तन, वर्तनचं न बाणाचं नसतं तर नळाचं असतं. म्हणजेच काय आपलं उत्तर आहे 4. आपले वर्तन मानवता धर्माला अनुसरून असावे. प्रमाण लेखनानुसार हा प्रश्न प्रकार आधारित होता. पुढील नामाला अयोग्य विशेषणाचा पर्याय निवडा. औषध. तर मग आता औषध कसे असते? मखमली असते का? नाही ना. मखमली काय असते? रजई. म्हणजे हेच आपलं उत्तर आहे, कारण औषध कडू असते, गुणकारक असते, नावडते पण असते. ओके, पुढील प्रश्न पाहूयात. ना या उपसर्गाचा विरुद्धार्थ कोणता? ना उमेद, ना उमेद, बरोबर. नाटक, नाजूक, नातलग असं होणार नाही. उमेद म्हणजे काहीतरी करण्याची भरभराची तयारी. ना उमेद काहीही करू वाटणार नाही, भरभराटी करायची इच्छा नाही, कुठलीच उमेद राहिली नाही. हा प्राणी नर व मादी दोन्ही पुल्लिंगी लिहितात. पिसू नाही, स्त्रीलिंगी लिहितात. सुसर स्त्रीलिंगी लिहितात. मासा बरोबर. तो मासा आणि ती मासा असं नाही, तर दोन्ही पण काय लिहितात? पुल्लिंगी. घुस स्त्रीलिंगी. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यांचा क्रम लावायचा योग्य. काय वाक्य आहेत? माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असे नाही, याचा विचार करता आला पाहिजे, तर ती पूर्ण कशी होती? मग आपण आता सिक्वेन्स जोडूया त्याचा. बघा, माणसाला स्वप्न बघता आली पाहिजे 1 नंबर, बरोबर. नुसतीच बघता आली पाहिजेत असे नाही 2 नंबर, तर ती पूर्ण कशी होतील याचाही विचार करता आला पाहिजे. म्हणजे 1 2 4 3 असं पर्याय 1 मध्ये आहे. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. अयोग्य पर्याय निवडा. माकडांचा भूभूतकार बरोबर आहे, हत्तीचे चित्कारणे बरोबर आहे, कबुतराचे घुमणे बरोबर आहे, घोड्याचे आरवणे चूक आहे. म्हणजे आपलं उत्तर हे आहे. घोड्याचे असते खिंकाळणे, आरवणे असते कोंबड्याचे. कोंबडा आरवतो, घोडा खिंकाळतो. प्राण्यांचा आवाज या घटकावर आधारित हा प्रश्न होता. संबोधन दर्शविताना कोणते विरामचिन्ह वापराल? संबोधन दर्शवायचे तर स्वल्पविराम, जसं की राजू इकडे ये, किंवा एकाच जातीचे अनेक शब्द असले तर आपण स्वल्पविराम वापरतो. अर्धविराम आपण कुठं वापरतो? तर अर्धविराम कसा असतो? असा आणि असा. तर दोन छोटी वाक्य उभ्यान्वये आव्याने जोडताना. संयोग चिन्ह दोन शब्द जोडताना, जसं प्रेम विवाह. अपूर्ण विराम किंवा उपपूर्ण विराम वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास.
नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडायचा आहे. केलेले उपकार जाणणारा कृतघ्न, चूक. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. कृतज्ञ केलेले उपकार विसरणारा, म्हणजे आपल्याला उत्तर तर मिळालं, याचा अर्थ बाकीचे बरोबर आहे. जुनाट विचारसरणीचा सनातनी बरोबर, आधुनिक विचारसरणीचा पुरोगामी बरोबर, एकाच काळात हयात असलेले समकालीन बरोबर. पुढचा प्रश्न आहे आपला, दोष, लाकडाचा तुकडा, वाईट सवय अशा विविध अर्थछटा असलेला शब्द ओळखा. तर खोड, आपण म्हणतो ना त्याची खोड माहीत नाही का, म्हणजेच त्याचा दोष. खोड, लाकडाचा तुकडा म्हणजे खोड, आपण म्हणतो नाही खोड आहे. वाईट सवय म्हणजे पण खोड. आलं लक्षात? असा अनेकार्थी तो शब्द आहे. पुढील प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या साथीने निवडक मावळ्यांनी एकनिष्ठतेची शपथ घेतली. या विधानातील अधोरेखित शब्दाला योग्य वाक्प्रचार ओळखा. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मावळ्यांनी एकनिष्ठतेची स्वराज्य निर्मितीची जी शपथ घेतली होती त्याला वाक्प्रचारामध्ये आपण काय म्हणूयात तर बेलभंडारा उचलणे. आता बेलभंडारा उचलणे म्हणजे काय तर एकनिष्ठतेची शपथ घेणे. फुले वाहणे, वाचा सिद्ध करणे आणि नमन करणे हे इथं निगडीत नाही. खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द ओळखा. आता निश्चितपणे एकवचनी म्हणजे कसा, वाघ हा एकवचनी पण होऊ शकतो ना अनेकवचनी होऊ शकतो. चित्ता हे आपलं उत्तर. चित्ता चित्ते आकारांत इकारांत होते. हत्ती हत्ती सिंह सिंह म्हणजे वाघ हत्ती आणि सिंह हे एकवचनी पण असू शकते ना अनेकवचनी पण असू शकते, परंतु चित्ता एक, चित्ते अनेक. अयोग्य जोडी शोधायची. पुरुषवाचक सर्वनाम तो ती ते त्या आम्ही, दर्शक सर्वनाम तो ती ते त्या ह्या, संबंधी सर्वनाम हा ही हे हे ह्या आणि अनिश्चित सर्वनाम कोण काय. लगेच आपलं कळतं, आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. संबंधी सर्वनाम हे चुकलंय कारण हा ही हे ह्या हे पण काय आहे, दर्शक आहे. मग संबंधी काय आहे तर जे जोडीने येते ते म्हणजे काय, जो झाडावर चढेल तो पडेल, तर जो काय झालं संबंधी सर्वनाम. अनिल व सचिन, सचिन व अनिल यांचे स्वभाव पाहता त्यांची दाट मैत्री होणे शक्य आहे. या स्पष्टीकरणासाठी योग्य वाक्प्रचार कोणता? तर मेतकूट जमणे बरोबर. मोड बांधणे काय, बळजबरीने एकत्र ठेवणे, एकजूट होणे, जुळून येणे नाही. मेतकूट जमणे म्हणजे काय, दाट मैत्री, घट्ट मैत्री होणे.
बघा, अशा प्रकारे आपण मराठीची एक सिरीज सुरू केली आहे. आणखीनही आपण यामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जिथे सर्व प्रकारचे अपडेट व पोल क्वेश्चनसुद्धा दिले जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.